छत्रपती संभाजी महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय सातारा आणि प्राथमिक आरोग्य केंद्र बामणोली, तालुका जावळी यांच्या संयुक्त विद्यमाने आज उपकेंद्र आपटी येथे सर्वरोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात वाकी, फुरुस, आपटी, निपाणी, हात्रेवाडी येथील ग्रामस्थांनी व शाळेतील मुलांनी उपस्थित राहून उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष मालुसरे यांनी.
10 ते 12 डॉक्टर आलेले आहेत. प्रचंड असे या ठिकाणी चेक इन केले जाते, चांगल्या पद्धतीने चेक इन केले जाते. या ठिकाणी पेशंट मात्र भरपूर या प्रमाणात आलेले आहेत. आपण ही लाईन पाहू शकता. प्रचंड अशी गर्दी आहे या ठिकाणी आणि या ठिकाणी आपण काही प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. हे त्वचा रोग आणि बालरोग या ठिकाणी तज्ज्ञ असा डॉक्टर आहेत. या ठिकाणी शाळेतील मुलांना चेक इन केले जाते. अतिशय या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं चेक.
औषध
मॅडम, काय सांगाल, आपण या ठिकाणी आलात, या दुर्गम भागासारख्या ठिकाणी आलात आणि या मुलांना आपण चांगल्या पद्धतीने चेकिंग करत आहात, काय सांगाल?
तर या ठिकाणी आपटी ठिकाणी बऱ्याचशा लहान मुलं म्हणजे वय वर्ष 15च्या आतली बरीचशी मुलं आणि मुली इकडे तपासण्याकरता आलेले आहेत. तर बऱ्याच मुलांमध्ये रक्तक्षय म्हणजे ज्याला रक्तातील हिमोग्लोबिनचे प्रमाण कमी होणे अशा पद्धतीचे आजार दिसून येतात. तर त्यांना योग्य ती तपासणी करून आणि योग्य ते औषधोपचार आम्ही कॅम्पतर्फे छत्रपती संभाजी महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय यांच्यातर्फे औषधोपचार देण्यात येत आहे.
प्रतिसाद कसा मिळतो?
प्रतिसाद चांगला आहे, मुलांची संख्या पण चांगली आहे आणि त्यांना काय काय आजार होतात ते मोकळेपणाने सांगत आहेत.
धन्यवाद. डॉक्टर हां, काय सांग, त्वचा रोग ते चेकिंग काय सांगा?
सूरज वाणी. हां, इथे बऱ्याच लोकांना फंगल इन्फेक्शन किंवा जे गचकरण यासारखे आजार आहेत ते आपल्याला डायग्नोज करून एक प्रायमरी ट्रीटमेंट सगळ्यांना देता येईल, जेणेकरून ते त्याचा संसर्ग इतर मुलांना शाळेतल्या होणार नाही. तरी प्रतिसाद चांगला आहे आणि दुर्गम भागात हे अशी कॅम्पची गरज आहे, म्हणजे त्यांना एक किमान प्रायमरी ट्रीटमेंट आपण देऊ शकतो. कोणी कॉम्प्लिकेशन असेल तर त्यांना एखाद दुसऱ्याला रेफर करू शकतो.
जनतेचा चांगला प्रतिसाद मिळतोय आपल्याला.
हां, प्रतिसाद अतिशय उत्तम आहे आणि स्त्री आरोग्य हे समाजासाठी खूप महत्त्वाचं असतं आणि त्यामध्ये आपल्याला नेहमी ह्या गोष्टी म्हणजे रक्ताचं प्रमाण कमी, पाळीचे आजार आणि महिलांचे विविध जे आजार असतात ज्यांचा इथे कॉलेजमार्फत छत्रपती संभाजी महाराज शासकीय महाविद्यालयाच्या मार्फत आपण इथे सर्व रोग निदान शिबिरात स्त्रीरोग तज्ज्ञांचा काम म्हणून मी डॉक्टर सचिन बगडे करत आहे आणि काम अतिशय उत्कृष्ट पद्धतीने चालू आहे आणि लोकांना त्याचा फायदा जरूर होत आहे.
आणि इथे आम्ही सगळ्या रोगनिदान करत आहोत. त्यात मी आहे डोळ्याच्या विभागाचे प्रमुख डॉक्टर उषा निकुम. आम्ही इथे लहान मुलांचे तसेच वयस्कर लोकांची जे काय आरोग्य डोळ्याचे आहे ते बघत आहोत आणि त्याचप्रमाणे त्यांचे जे आजार आहेत ते आम्ही आता इथे तपासून घेतल्यानंतर पुढील उपचार, औषधं आम्ही त्यांना इथे देणार आहोत. आणि समजा
आतापर्यंत तुम्ही पेशंट चेक केले, त्याबद्दल तुम्हाला काय आढळलं? काय आढळलं?
हां, पेशंट चेक केले त्याच्यामध्ये कसं लहान मुलांचे जे आहे त्याच्यामध्ये व्हिटॅमिन अ अ जीवनसत्व असतं, ए ए व्हिटॅमिन म्हणतो आपण, त्याची थोडीशी कमतरता जाणवली आहे. त्याचे सुरुवातीचे जे असतात किंवा आपण जे म्हणू की साधारण लक्षण असतात ते आम्हाला दिसून आलेले आहेत. त्याचप्रमाणे वयोवृद्ध जे आहेत त्यांच्यामध्ये मोतीबिंदू आढळून आलेला आहे. तर यांना आम्ही ते रोगनिदान करून त्यांना आम्ही साताराच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये बोलवलेलं आहे.
लहान मुलं मोबाईलच्या आहारी जातात, त्यामुळे थोडा मुलांच्या डोळ्यावर परिणाम होतो. काय हा?
हां, आता कसं इथे.
मी प्रथम माझी ओळख करून देते. मी डॉक्टर वैशाली कोंगरे, विभाग प्रमुख पॅथॉलॉजी विभागाचे. आपल्या छत्रपती संभाजी रुग्णालयातनं आम्ही आलेलो आहे कॅम्प घेण्यासाठी. आणि इथे बघता लोक भरपूर, म्हणजे त्यांचा सहभाग भरपूर दिसतोय. ते मोठ्या संख्येने हजर झालेले आहे. त्यामुळे आम्हा डॉक्टरांना पण जरा आमचाही उत्साह वाढलेला आहे की पेशंटचा उत्साह आणि पेशंटची संख्या वाढली की रुग्णांना, डॉक्टरांना पण जरा बरं वाटतं आणि लोकांना त्याचा फायदा होतो आहे. निश्चितच तो पुढे पण होईल.
महाराज या शिबिराबद्दल जर बोलायचं झालं तर फार मोठा आनंद होतो आहे, कारण ग्रामीण भागामध्ये या सुविधा ज्या आपल्या सरकारनं मुख्यमंत्री योजनेमधून दिलेल्या आहेत त्याचा आम्हाला आनंद होतो आहे. ह्या अशाच कार्यरत राहाव्या आणि गोरगरिबांना सेवा मिळावी अशी मी आपल्या सरकारला विनंती करत आहे. आपल्या तालुक्याचे वैद्यकीय अधिकारी मोहिते सर हे यांच्या या मार्गदर्शनाखाली हे शिबिर होते. त्यांनी फार मोठ्या प्रयत्नानं म्हणजे आम्हा सर्वांना ग्रामीण लोकांना जमवलेलं आहे आणि इथून पुढंसुद्धा या आमचा दवाखाना चालू राहावा आणि गोरगरिबांना सेवा मिळावी अशी मी त्यांना विनंती करत आहे. या शिबिरामध्ये आमच्या सातगाव समाज जो आहे म्हणजे वाकीपासून ते तिटली, केरगळ, आपटी, मांटी, खोरूस, निपाणी या गावातील लोकांनी येऊन चांगला हे सहकार्य केलं आणि आपली तपासणी करून घेतली, त्याबद्दल या सर्वांचं मी मनपूर्वक आभार.